राम राम शेतकरी मित्रांनो माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा कुठे न स्किप करता बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी अवक दोनशे पन्नास क्विंटल कमीत कमी आठशे येसरसंद्राय तेराशे जास्त येत सोळाशे रुपये क्विंटल बाजार समिती दौंड केडकाव अवक अठ्ठावीसशे सत्याहत्तर क्विंटल कमीत कमी दोनशे येसरसंद्राय चौदाशे जास्त इथ एकवीसशे रुपये क्विंटल बाजार समिती शिरूर या ठिकाणी अवक एकतीसशे नऊ क्विंटल कमीत कमी चारशे पंद सरसंद्राय चौदाशे जास्तीत ज्या दर एकवीसशे रुपये क्विंटल बाजार समिती जुन्नर आणि फटा या ठिकाणी अवक अकरा हजार सहाशे सत्त्याण्णव क्विंटल कमीत कमी बाराशे सरसंद्राय पंधराशे पन्नास जास्तीत ज्या दोन हजार रुपये क्विंटल पुणे पिंपरी अवक आठ क्विंटल कमीत कमी चौदाशे सरसंद्राय सतराशे जास्तीत दोन हजार रुपये क्विंटल पुणे मांजरी अवक पंच्याहत्तर क्विंटल कमीत कमी आठशे सर्वसंध्र बाराशे जास्तीत ज्या सोळाशे रुपये क्विंटल पुणे मोशी अवक आठशे सात क्विंटल कमीत कमी सातशे सर्वसंध्र अकराशे जास्तीत ज्या दर पंधराशे रुपये क्विंटल बाजार समिती पुणे अवक नऊ हजार दोनशे पंचेचाळीस क्विंटल कमीत कमी सहाशे सर्वसंध्र तेराशे जास्तीत ज्या दोन हजार रुपये क्विंटल नवीन आले साल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कंद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यात